सत्तेत हवा आपला बुलंद आवाज. उद्याचा निर्णय ठरलाय. आज राधानगरी विधानसभेमध्ये एकच आवाज. शेतकऱ्यांसाठी, युवांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, महिलांसाठी, नवा Maharashtra घडवण्यासाठी हीच ती वेळ. निष्ठावंत शिवसैनिक सचिन विलास पाटील माजगावकर. चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने अवधूत कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ इंदिरानगर उत्तूर, तालुका आजरा यांचेमार्फत गणेशोत्सव निमित्त भव्य बुद्धिबळ स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्या. या स्पर्धेत निपाणी, संकेश्वर, जयसिंगपूर, Sangli, कोल्हापूर, गडहिंग्लज, इचलकरंजी, कापशी, आजरा व स्थानिक उत्तूर येथील नामवंत बुद्धिबळपटू सहभागी झाले होते. यावर्षी मंडळाने या स्पर्धा अवधूत गल्ली, इंदिरानगर, उत्तूर येथे आयोजित केली होती. स्थानिक खेळाडूंना आंतरराष्ट्रीय खेळाडूंसोबत खेळण्याचा अनुभव व प्रोत्साहन मिळावे याकरिता अवधूत मंडळ दरवर्षी बुद्धिबळ स्पर्धा आयोजित करत असते. गंगाधर हराळे, गणपतराव सांगले, मारुती घोरपडे, विलास कातवरे, युवराज कातवरे, गंगाधर हराळे, मारुती कुंभार, युवराज कातवरे, श्रीमती शुभांगी कुंभार, श्रीमती गीता कुंभार, सौ शीतल पोटे यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन व बक्षीस समारंभ झाला. यावेळी या स्पर्धेमध्ये दहा आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त बुद्धिबळपटूसह एकूण बहात्तर बुद्धिबळपटूंनी सहभाग नोंदवला. स्विस लीग पद्धतीने जलद बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार एकूण सात फेऱ्यात ही स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे. विजेता सोहम खास दरबार कोल्हापूर, उपविजेता रवींद्र निकम इचलकरंजी, तृतीय क्रमांक आदित्य सावळकर कोल्हापूर, चौथा क्रमांक स्वरूप साळवे गडहिंग्लज, पाचवा क्रमांक नितीन पारीख इचलकरंजी, सहावा क्रमांक प्रणव मोरे कोल्हापूर, सातवा क्रमांक वेदांत कुंभार इचलकरंजी, आठवा क्रमांक गणेश कुरळे आजरा. वयोगटात उत्तेजनार्थ बक्षिसे. चौदा वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू अरिन कुलकर्णी कोल्हापूर व आदित्य कोळी इचलकरंजी, बारा वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू श्रेयश पाटील गडहिंग्लज, प्रेम निचल सेनापती कापशी, दहा वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू आर्यन पाटील गडहिंग्लज व विहान कुलकर्णी बेळगाव, आठ वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू कौस्तुभ वंजारे आजरा, उत्कृष्ट महिला बुद्धिबळपटू नीता धुलाच व शर्वरी पाटील गडहिंग्लज, उत्कृष्ट उत्तूरचा बुद्धिबळपटू शंकर सावंत व गजानन मांदे, दिव्यांग बुद्धिबळपटू आदित्य रेडेकर उत्तूर या सर्वांना रोख रक्कम बक्षीस म्हणून देऊन सन्मानित केले. Best chess academy, Sawant chess academy Ajara व पेडणेकर चेस अकॅडमी गडहिंग्लज यांना अनुक्रमे प्रथम व द्वितीय क्रमांकाचे शील्ड देऊन गौरवण्यात आले. राज्य पंच रोहित पोळ व महेंद्र कामत यांनी पंच म्हणून काम पाहिले. विशाल जाधव, सुनील पोवार, प्रथमेश बर्डे, देवदत्त काळगे इत्यादी सहकारी व मंडळचे सर्व कार्यकर्त्यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहकार्य लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.